आमच्या इथं इतकी थंड पडल्या, इतकी थंड पडल्या की बास, भरपूर थंड पडल्या. म्हणून मी म्हटलं गाडीच घ्यायची नाही, टू व्हीलर चालतच जायचं म्हटलं. आणि त्यात भैया पण नाही आज, काल भैया गेला गावाला, म्हटलं दोन दिवस मी काय नाही. चला म्हटलं आता जाऊन आवरायचं आपण. ड्रायव्हर बघू शकता बघा, काय का. चला तर शेवटल्या परिस्थिती बघूया काय आहे. आणि आज बऱ्यापैकी बैल येणार आहेत फेऱ्याला. बघूया कुठली कुठली आज येतात. थंडी थंडी. एक जोडीदार आहे, त्याला बोलवलंय मदतीला, येतो म्हटलं आज मदतीला. त्याला आपलं घेतो आता खाली. रायबाला काय मी बाहेर काढू शकतो, खरं बाजीला बाहेर काढायला दोघं जण लागतात. बाजी कधी काय करेल सांगता येत नाही. बघा हे बघा ड्रायव्हर. आणि ह्या उसातला आणि मला काम आहे आज, ठिबक जोडायचं आहे. चला शेडतला हल हवाल बघूया. आलाच फोन. कोण मारतोय? हा बरं बरं चालतं. चला जरा मी आवरायला लागली शेडतलं, फोन करतो तुला. हां फोन करतो. तर तुम्ही बघू शकताय हे आपले बाजी शेठ आणि हे आपले रायबा शेठ कसं आहेत काय रे पिल्या. आणि ही रायबाची मम्मी वर उभा राहते सारखी गव्हाणीत. आणि हे सगळं आता आवरायचं आहे आपल्याला. इकडं कोण कोण, ही बघा राधाची मम्मी आणि ह्या राधा मॅडम कशा बसलेल्या बघा, करवत करत निवांत आहे का. आणि ही तिरकुट, ही तुला भ्या वाटते मारते या. आणि ही राधा, ही पण लागली वरडायला, हिला बाहेर काढायची आहे. चला कोण गावते का बघतो. आणि ह्याला साहेबाला दोघांनी बाहेर काढतो, ह्याला एकट्याला मी काढतो बाहेर, काय ऊन पण पडले. रायबाची मस्ती बघा, मी जर त्याला बाहेर एकटा काढायला लागलो ना इतका मध्ये मला आता कोण नव्हतं कॅमेरा धरा नाही तर मी शेअर केला असतं ते. काय उड्या मारतोय आणि काय अंगावर येतोय पळत पळत मारायला, मारायला म्हणजे खेळा येतोय. शेट आज लय फ्रेश येत, तरी पण ना आपण पळवायचा त्याला आज, कारण की तीन दिवसातनं चार दिवसातनं एकदा पळवायचं, फेर द्यायचं. मिंकी बघ, हे मिंकी सर साईडला.
रायबा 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 शीट आता मार्केट उड्या आहे. हां हाय का हाय का. अरे रायबा उड्या मार उड्या मार, हय उड्या मार रायबा. बाजीला बोलवायला लागलाय बाजीला. बाजीला का बाहेर आणलेला नाही म्हणतोय हा नाही हे रे थांब आणणार आहे बाजीला बाहेर. माझ्या बाजीला लागलाय मारायला, शिंग अडकवलेली ह्याच्यात कंड्यात बाजीच्या, तरी बाजी उठत नव्हता. उठ म्हणत होता बाजीला, उठ चल बाहेर जायचं आहे. हा ना रे आलो बाजीला कोण गावते का बघून बाहेर घेऊन आलो. हा लवकर आलो होते लवकर. आज रायबाज जरा डोळ्यात राग दिसते बरं का. हे बघा बघा आज जरा लक्षण जरा वेगळी ते बघा. ऐ काय आलो बाळा बाजीला घेऊन. हे मॅडमचं बघ काय चालतं. राधाला घेऊन, राधाला आधी बाहेर आणतो. राधाला राधाला तिकडे बांधायची आज तर तुझं लांब बघा इथं इथं जरा तण जास्त आहे, ती खात बसेल आपले. तर राधाला बांधली इथं, इथं तण आहे जास्त म्हणून नका इथं तण खात बसेल आता. आणि तुम्हाला म्हणलेलं ते जोडीदाराला का बोलवलं आहे मदतीला, तर तो आला तर डायरेक्ट बाजीलाच घेऊन आला बाहेर. येडा नाही येडा नाही नुसता. चल जातो त्या बाजीला घेतो खाली. बांधला का वाटतं डंपीला तिनं? नाही नाही उभा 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 घेऊन उभा राहिलाय. चला तर आपला हे रायबा शेठ आणि इकडं आहेत बाजी शेठ आणि इकडे एक बैल आलाय शंभो, त्याला एक फेरा द्यायचा आहे. मग आता ते तो वाट बघत बसले दुसरा बैल याचा. आणि भरपूर कमेंट आलेली आहे की फाटी किती फुट आहे द्या तुमच्या फाटी किती फुटी आहे द्या. तर आता चला बघूया आपण ह्या फाटी किती फुटायच्या आहेत आपल्या सगळ्या सगळ्या म्हणजे एकच आहे, कुठंपर्यंत अंतर भरते. जोडीदाराला म्हटलं टेप घेऊन ये, तो टेप घेऊन आलाय. आता बघा आपल्या फाटी किती फूट भरते ते. तर निघालो खाली आता, टेप पण घेतलाय. आणि सगळी काय करायला लागली ती ह्या फाटीपेक्षा ह्या फाटीतनं बैल पळवायला लागली, कारण की इकडं ऊस आहे, जो बैल कातारतोय जरा कातराचे लक्षण आहेत, त्यासाठी मग ती इकडं पळवायचं. काय काय कातरत नाही ते बिनतास ह्या काय फाटीनं पळवतात.
बघूया चला आता किती फूट भरते फाटी आपली. इकडं आणि काम आहे, पायपा गोळा करायचे, काय काय ठिकाण शिल्लक राहिले ते अशा. आणि इकडं राधा बांधलेला तर नाही म्हणून हो का हे राधा. चला तुमच्याबरोबर आता शेअर करतो फाटी मोजून झाल्यानंतर. चला त्या टेपनं मोजायचं चाललंय आता, बघूया किती फूट भरतोय. हो
जर पुढे वर. हा
हा इथं तर
कोण कर मला
काय तर खून कर, काठी ठेव आडवी.
पुढे ठेव.
हा बघूया आता किती फूट भरतोय.
एक
त्याची मला गेला तर ह्या फाटीपेक्षा फाटी जोरात झाली, तर इकडं कोण पळवतच नाही
सगळी नादावली इकडे उसाकडे.
मुसाकडे. हाय हाय दोन.
तुला वळखावास परत ठेव म्हणजे.
बरं चला किती फूट किती फूट भर दोनशे फूट झाला आता, किती फूट भरतोय बघूया, तुमच्याबरोबर शेअर करतो. तर इथनं आणली मोजत आता, आणि इथंपर्यंत आठशे झाली आणि तिथंपर्यंत नऊशे होतंय इथंपर्यंत, आणि तिथनं एक तीस फूट वाढेल म्हणजे नऊशे तीस फूट जातंय त्या मुरमापर्यंत, रोटरपर्यंत. टोटल नऊशे तीस फूट आहे पाठी आपली. तर भरपूर कमेंट आलेल्या फाटी किती फूट आहे म्हणलं आज टेपनं मोजायचीच, आम्हाला पण अंदाज नव्हता किती फूट असेल. आणि शेट बघाय दिसायला लागला वळूगत. अय बाजी बैल दिसला त्याला, बैल दिसलाय. आणि आता गंमत बघायची, रायबा शेटनं बैल बैल आणा कसं होतं बघायचं. रायबा आता नुसतं हे बघा, रायबा शेट आता कसं होतं, त्याला माहित नाही बैल आधी ते. रायबा कोण आले बघ माग, माग कोण आले बघ. हो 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 हा गेलं रायबाचं लक्ष आहे का. हो बघा झालं चालू. हो का हे आलंय कसा भाव आला बघा. काय रे माझ्या पण आला मस्ती कराय. कोण आलं रायबा? पळताय का दोघं जण? हा वीर. तर रायबा बरोबर एकदा छकडीबरोबर आपण झोपलेला चालवायला, तेव्हा येसन पण नव्हती त्याला. ती वासरू आले आमच्या गावातलंच आहे, नाव आहे त्याचं सुभेदार. आणि हा शंभू फुसकार, तुझी नुसता फुसकार फुसकार.
हा सुबे शंभू आणि हा सुभेदार रायबाबरोबर चालवलेला हा सुभेदार. रायबाच्या ह्याच्यात एक वीस वीस दिवसाचा फरक आहे ना, बरोबर आहे. म्हणजे हा मोठा आहे सहा सात दिवसानं.
रायबा मोठा.
हा रायबा मोठा, सॉरी सॉरी, ती पुढलं वर्ष चालू झाल्यामुळे कळालं नाही. तर रायबा ह्याच्यापेक्षा सात दिवसानं मोठा आहे. चला चला, तर आता झोपल्या कशी शायनिंग.
आता झोपले पहिले, आता
आणि इकडं सुभेदार आणि तर रायबा शेड होता, रायबा शेडला घेतला आत बघा इथं तर दिसणार नाही आता, बाजीला इथंच ठेवलाय. होईल ना. तर भैया नाहीत, मी सकाळपासून राहणार आहे आणि आत्ता आलो. घरातनं भरपूर फोन यायला लागलं, जेवा या जेवा या.
हम्म. मग
तर म्हटलं जेवाय वाढा, तर म्हटली थांबा तुम्हाला एक स्पेशल डिश तयार करून देतो. तर ही डिश बघा कोणती आहे आणि कमेंटमध्ये नक्की सांगा अशा डिश तुम्ही कधी खाल्ल्या आहेत का?
<laughs>
कशाच कालवण आहे
वांग्याचं कालवण, बाजरीची भाकरी
आणि कांदा.
आणि कांदा. तर आम्ही खाल्लंय पोटभर. आता ह्यांनी ना तर म्हटलं काय करायचं, वाजले की दाखवा की दोन.
वाजले दोन.
आणि ह्यांना आमच्या असं जेवायला नको असलं की मग मी स्वतः असं कुस्करून दिलं किंवा भात असला भात कालवून दिला व्यवस्थित, मग खातेत साहेब पोटभर.
हां
आणि असं कुस्करून दिलं त्यासनी लय आवडतं. म्हणजे आता आपली फॅमिली बघते तिथं कोण कोण चुरून म्हणत असेल, चुरून चुरून, हां चुरून, आपण काय म्हणतो कुस्करून, हम्म.
काय म्हणत असतील, चुरून कुस करून कुस करून. हां
किंवा कोण भाकरी भिजवून, असं भरपूर म्हणजे भागाप्रमाणे हो शब्द.
हां
पण आपलं काय कुस्करून चपाती, कुस्करून भाकरी, आणि इतकं इतकं टेस्टी लागते माहिती आहे, मी आत्ताच खाल्ले.
फक्त त्यात पाहिजे होतं ताक
नसती चव गेली असती. तुम्ही एक घास खाऊन सांगा बघा, एक चमचा चमचा घ्या आणि घास खाऊन सांगा. मी एका चमच्यानं खाऊन दाखवते थोडंसं. तसं तर मी ऑफ कॅमेरा असता तर काय केलं असतं.
कालवण पाहिजे होतं त्यात
होय की घालणार आहे. कसं लागते?
मस्तच.
मस्त लागते,
बाजरीची भाकरी त्यामुळं.
चव येते एक नंबर चव. आणि ही जी तुम्ही बाजरी आणले का नाही, इतकी टेस्ट आहे माहिती आहे का.
हां
म्हणजे भा बाजरीला जसं आपण म्हणतो ना शाळूला ती चव असावी, तशी ह्या बाजरीला चव आहे.
हां
इतकी मस्त चव आहे की बास.
चला, उद्या बाजीचा फेरा आहे.
उद्या
उद्या सकाळी तो तुला म्हणलेलं का तो दख्खन, ती गाडी चांगली पळणार.
दख्खन.
मग ही गाडी चांगली पळाली की इथलं येतं गाठा खेळायचं आपण, म्हणजे कळत बाजी डावीनं काय करतोय. आणि इथं तर पळतोय चांगला.
होय ना आता वड. आणि आज आहे वडकी हिंद केसरी मैदान. मी सकाळपासून माझी कामं करत करत पळत, इतकं फास्ट मैदान, इतकं भारी आहे माहितीये का.
हो, चालू आहे. अगो मथुर गटपास झाला, सुट्टा निकाल घेतला वाटतं.
सुट्टा बावीस अकरा रायबा त्याच्यासारखा दिसतो, सगळी म्हणते ती पण एक नंबर
आपला रायबाची हिंमत ती बावीस अकरा पिस्टन लय कमेंट, भयानक कमेंट येते ते बावीस अकरा सारखा दिसतो.
पिस्टन. होय, बावीस अकरा पिस्टन, बावीस अकरा पिस्टन त्याच्यासारखाच पळतो. तर
बघूया, मी बघतो की आता चांगली चांगली बैल बघितली आज पळालेली मग.
मग आणि इतकं मस्त मैदान आहे माहितीये का, आणि इतकं फास्ट आहे, म्हणजे टाइमपास नावाची चीजच नाही, टाइमपास.
हां.
आणि मी सकाळपासून म्हणजे का नाही, आता ही माझं इथं काम चालू नाही, इथं मोबाईल आहे, तिथं मोबाईल सारखा. आणि मी ती म्हणजे मुलाखती घेत नाहीत का, सकाळी सहा वाजल्यापासून मुलाखती चालू आहेत, तर किती स्ट्रगल आहे मैदानात येणं.
आणि
म्हणजे सकाळी दोन वाजता कोण गाडीत बसलंय, कोण रात्री अकरा वाजता गाडीत बसलंय, तिथं येऊन पाणी तापवून काय काय काय.
होय.
आणि आमच्या ह्यांना लागतं एकदम कडक कडक गार मेमे चालत नाही. आता बघा काय घेणार आहे तिथं दाखवा. हो
कट.
कट लागतो साहेबच नाही, वांग्याच्या पुढे तोंडी लावायला साईडला देणार. फॅमिली खरंच तुम्ही जरा नर्वस दिसला असा दादा दादा लई म्हणजे असं वाटते ना घरातलीच आहे. आणि आपल्याला काय म्हणते ते तुम्हाला सांत्वन करते की असू दे, एवढ्यात झालंय का तेवढ्यात झालंय का, मस्त वाटतं का?
चला आता ते कांदा बक्कीनं फोडकी ग, फोडवर फोड.
काय आता निम्मा कापलाय, कळलं का?
आयुष्य पोत. चला, फोन आलाय कोणाच तरी.
मी रायबाची मम्मी दिसते तशी नाही.
हां हां बस घे घेऊन जाऊ का.
<laughs> हा.